हम्म, थोडं ब्लरच होत आहे. जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. मी चैतन्य घोलप, आपलं चैतन्य घोलप ब्लॉग ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. आज मी आलोय तुंग ह्या किल्ल्यावरती. या तुंग किल्ल्याचा नकाशा आपण मागे बघू शकता. आज भर उन्हामध्ये हा तुंग किल्ला माझ्या ह्या सगळ्या सवंगड्यासोबत, मावळ्यांसोबत सर करणार आहे आणि एक नवीन एक्सप्लोर आणि एक नवीन किल्ल्याची माहिती मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला भेट देऊया तुंग किल्ल्याला. तुंग किल्ल्यावरचं हे हनुमानद्वार अत्यंत महत्त्वाचं असून छत्रपतींच्या कालावधीमध्ये याचा अत्यंतिक प्रभावी रचनघटनेमध्ये समावेश केला जायचा. यामुळे जेणेकरून जे मोगल किंवा शत्रू सैन्य आहेत त्यांना गडावरती मारा करण्यासाठी किंवा गडावरती त्यांचा मारा चुकवण्यासाठी अशा दाराद्वाराची रचना केली जायची. हे पुढे दिसते हे हनुमानद्वार, जे की आपल्याला दुस्वार म्हणून तुंग किल्ल्यावरती दिसेल. आपण किल्ल्याच्या मध्यभागी आल्यानंतर आपल्याला हे गणेश मंदिर आपलं स्वागत करतं. विशेष म्हणजे ह्या किल्ल्यावरती ह्या गणेशाची आरती, पूजा आरती रोज होते. आत्ताही याचे निशाण आपल्याला दिसून येईल. याच्यासोबत जळत असलेली ही धूप आरती, जे की ह्या गणेशाचं प्रतीक आहे आणि ह्या गणेशाची पूजा आरती रोज होत आहे ह्या फलकावरून आपल्याला समजून येते. किल्ले तुंग उर्फ कठीणगड याच्या माथ्यावरती पोहोचल्यानंतर हा भगवा ध्वज आपलं स्वागत करतो आणि कोणत्याही महाराष्ट्रात राहणाऱ्या माणसाची छाती यामुळे ताठ होते, कारण ह्या भगव्यामुळेच आपण आज आहोत. छत्रपतींच्या ह्या स्वराज्य रक्षकाला मानाचा मुजरा. जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी.
गडाच्या माथ्यावरून दिसणारं हे पवना डॅम, समोर दिसणारा खिंडीतला डाव्या बाजूचा लोहगड, उजव्या बाजूचा विसापूर आणि हे पवना खोऱ्याचं विहंगम दृश्य.